करते की तू निवडून आल्यानंतर बारामतीमधले प्रत्येक महिला ही सुरक्षितच असली पाहिजे. ही माझी अट आहे एक आत्या म्हणून तुझ्याकडे. आणखीन एक माझी अट आहे की निवडून तू येणारच आहेस, बारामती तुतारी जोरातच वाजणार आहे, पण ही तुतारी वाजताना ती मलिदा गँगची जी उद्गात आहे हे सगळं तू थांबवलं पाहिजे. जे पैसे बारामतीचे आहेत ते बारामतीतच राहिले पाहिजेत आणि आमच्या या गरीब कष्ट करणाऱ्या महिलांनाच मिळाले पाहिजेत. मी ते 1500 रुपयाचे बोर्ड बघितले. हो, 1500 रुपये देता का? उपकार करत नाही आमच्यावर, हे आमचेच पैसे आहेत. एका हाताने 1500 रुपये दिले आणि दुसऱ्या हाताने तेलाचा भाव काय? 2200 रुपये तेलाला झाले का नाही? तर मग ह्या महागाईच्या विरोधात तुम्ही लढणार का नाही? मी शब्द तुम्हाला देते की आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचं सरकार आल्यावर महागाई आम्ही कमी करणार म्हणजे करणार. बेरोजगारी तुमच्या मुलांची आम्ही करणार. आज इथे किती लोक काम करत असतील फॅक्टरीमध्ये? कुणाच्या काळात फॅक्टरी आली? विचार करून सांगा मला. टेक्स्टाईल पार्क कुणाच्या काळात आलं? कोणी टेक्स्टाईल पार्क आणलं? शरद पवार केंद्रात मंत्री असताना टेक्स्टाईल पार्क आणलं. फरेरो रोशरची फॅक्टरी कुणाच्या काळात आली? पियाजोची फॅक्टरी कुणाच्या काळात आली? आणि मी कधीच म्हणणार नाही मी केलं, आम्ही सगळ्यांनी मिळून केलं. माझी लढाई कुणाच्याशी नाही आणि मी खोटं बोलत नाही. त्यांचंही तेवढंच योगदान आहे जेवढं आदरणीय पवार साहेबांचं आहे. सगळ्यांचं योगदान आहे. मी केलं मी केलं भाषण करत नाही, आपण सगळ्यांनी मिळून केलं. तुम्ही साथ दिली, तुम्ही मतदान केलं, त्याच्यातून क्रांती झाली, सत्ता आली आणि बारामतीत आपण बदल करू शकलो. त्याच्यामुळे आज मी मतदान कशासाठी मागतेय, तर या महागाई वाढवणाऱ्या सरकारच्या विरोधात आणि बेरोजगारीच्या विरोधात मी आज आपल्याला मतदान मागतेय. आपलं चिन्ह काय? तुतारी वाजवणारा माणूस. किती नंबरला आहे? 3 नंबर. आता मला सांगा, युगेंद्र पवार, शर्मिला, सुनंदा, शरद पवार, प्रतिभा, सोनिया, राहुल, अरे वा, उद्धव, आदित्य, विजय, गुलाल, तुतारी.
आता माझं नाव मी कसं घेणार? मग ठरलं का आपल्याला? तू युगेंद्र तुतारी विजय गुलाल. त्याच्यामुळे 3 नंबरचं बटन दाबून आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने युगेंद्रला, आपल्या लेकाला आशीर्वाद द्या, एवढी विनम्र विनंती मी करायला आले आहे. एक 5 मिनिटात सक्षना आता भाषण करतील. ही आपली लेक आपल्यासाठी उस्मानाबाद वरून शुभेच्छा द्यायला आली आहे. सक्षना या. सक्षनाला सगळे बारामतीत ओळखतात, दमदार भाषण करते. मी आता बीडला जाणार आहे, पण 18 तारखेला परत आपली भेट होईलच. आदरणीय पवार साहेबांचं मार्गदर्शन होणार आहे. 18 तारखेला आपली सभा आहे, त्याला मोठ्या संख्येने या. रामकृष्ण हरी.
नमस्कार. आज या ठिकाणी ज्यांना आपल्याला मार्गदर्शन केलं, ज्यांनी या महाभारतामध्ये जो लोकसभेला झाला, मला महिलांना आवर्जून सांगायचंय, जरा थोडं दमानी घ्या, शांततेत घ्या. तुम्ही सगळ्या महिला ह्या क्रांती घडवणाऱ्या आहेत. मला सुद्धा सुप्रियाताई आता जात आहेत, पण जाता जाता सांगायचंय मला युगेंद्र दादा की लोकसभेमध्ये जे वातावरण होतं तेव्हा माझ्या सुद्धा मनामध्ये होतं की आता काय होणार, परंतु जो लोकसभेचा गुलाल, ती नैतिकतेची लढाई तुम्ही महिलांनी हातात घेतली आणि जसं नवरात्रीमध्ये आमच्या अंबाबाईच्या अंगात येतं तसं बारामतीच्या अंगात आलं आणि सुप्रियाताईंना दिल्लीला पाठवलं. या सगळ्या तमाम महिलांना मला आज सांगायचंय, त्या नैतिकतेच्या लढाईमध्ये आदरणीय पवार साहेबांचा नातू म्हणून माझे बंधू, तुमचं नाव युगेंद्र आहे, मी काटेवाडीलाच एक घोषणा दिली होती, आकाशात चंद्र बारामतीत, आकाशात चंद्र बारामतीत, एक्झॅक्टली. आणि म्हणून येणाऱ्या विधानसभेला आपल्या सगळ्यांना ही लढाई नैतिकतेसाठी, धर्माची म्हणून युगेंद्र दादाच्या बाजूने लढायची. आज बऱ्याच लोकांना वाटत असेल काय होणार, कोण काय बोलणार. मी बारामतीची नाहीये, परंतु पवार साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर काकू तुम्हाला सांगते, लाल साडीवाल्या, पवार नाम ही काफी है. काल हडपसरला होतो आम्ही, 84 वर्षाच्या योद्ध्यासाठी तरुण पोरं अक्षरशः जल्लोष करत होती. अरे तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे की तुम्ही शरद चंद्र गोविंदराव पवार यांच्या बारामतीतले लोक आहेत, याचा सार्थ अभिमान तुम्हाला वाटलं पाहिजे. अरे दिल्ली असू देत, गल्ली असू देत, कुठेही फक्त एकच नाव घुमतं, आणि ते आमच्या मनानं घेतलाय ठाव आणि यावेळेस बारामतीत घुमणार युगेंद्र पवारचं नाव. हा नारा तुम्ही सगळ्यांनी द्यायचा आहे. खरं तर मी पवार साहेबांची इथली वोटर नाहीये, परंतु त्यांच्या पक्षाचं काम करत असताना तो योद्धा ज्या पद्धतीने लढतायत, सगळ्यांना असं वाटलं होतं की साहेब काय होणार साहेबांचं 84व्या वर्षी, परंतु सलमान खानचा एक पिक्चर आहे टाइगर अभी जिंदा है और कह दो मोदी शाह को हमारा टायगर बारामती में है. आणि म्हणून सगळ्या महिलांना सांगण्यासाठी आली आहे, ही लढाई आपल्याला पवार साहेबांसाठी जिंकून घ्यायची आहे. पवार साहेब नाम ही काफी आहे हे आपल्याला दिल्लीला सांगायचंय, मोदी आणि शहांना सांगायचंय की गुजरातचे लोक महाराष्ट्र चालवायला घेऊ शकत नाहीत. इथे फक्त एक नाव चालतं, एक ब्रँड चालतो आणि त्या ब्रँडचं नाव आहे शरद पवार, शरद पवार, शरद पवार. मी महाराष्ट्रभर म्हणत असते, तेरे हर एक वार का पलटवार हूं, तेरे हर एक वार का पलटवार हूं, यूं ही नहीं कहलाता मैं शरद पवार हूं, मैं शरद पवार हूं. जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.
नमस्कार. इथं उपस्थित असलेले आपले बारामती मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे, सन्मान्य व्यासपीठ, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांचे सगळे ज्येष्ठ पदाधिकारी, शिवसेना, काँग्रेस, महाविकास आघाडीचे सगळे ज्येष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते आणि इथं उपस्थित असलेले सगळे स्वाभिमानी निष्ठावंत माझे तरुण मित्रांनो आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले माझे सगळे महिला भगिनी, कार्यक्रमाला खूप उशीर झालाय, त्याच्यामुळं आज जास्त वेळ मी बोलत नाही. जे काय आपले मुद्दे आहेत ते मी थोडक्यात तुमच्यापर्यंत पोहोचवतो. एकतर दुपारची वेळ असून पण तुम्ही सगळे एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद म्हणतो.
खरं तर आता आपण इथं विधानसभेच्या प्रचार दौऱ्यासाठी आलोय आणि लोकसभेला जसं सुप्रियाताईंनी आता आपल्याला सांगितलं, असाच एक महिला मेळावा आपण तेव्हा घेतलेला आणि पवार साहेबांचा मान तुम्ही तेव्हा ठेवला आणि मोठ्या मताधिक्याने तुम्ही सुप्रियाताईंना तिथं निवडून दिलं, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा परत एकदा आभार मानतो. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. परत एकदा आता जसं काम आपण लोकसभेला केलं तसंच काम आपल्याला परत विधानसभेला करायचं आहे आणि इथून पुढं जे काही निवडणुका येतील आपल्याला नवीन युवकांना युवतींना तिथं संधी द्यायची आहे, स्वच्छ प्रतिमेच्या लोकांना संधी द्यायची आहे आणि नवीन पिढीला संधी देऊन एक परिवर्तन आपल्याला इथं घडवायचं आहे, एक चांगलं काम आपल्या सगळ्या समाजासाठी आपल्याला करायचं आहे. आणि हेच पवार साहेबांचे विचार आहेत, हेच विचार घेऊन आपण सगळे पुढे चाललोय. आपल्या बारामती तालुक्यामध्ये अनेक मुद्दे आहेत. पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, आज प्यायला सुद्धा पाणी नाहीये. आणि जर तुम्ही मला तिथं निवडून दिलं, जर मला जिल्हा नियोजन मंडळाच्या मीटिंगमध्ये तुम्ही पाठवलं तर मग बारामतीचं हक्काचं पाणी आणल्याशिवाय मी शांत राहणार नाही. हा आज मी तुम्हाला सगळ्यांना इथं शब्द देतो. बेरोजगारी वाढत चालली आहे, नवीन इंडस्ट्री आपल्याला इथं आणायची आहे. आपल्या मुलांसाठी मुलींसाठी पवार साहेबांनी हिंजवडीमध्ये जसं IT park काढलं तसंच IT park आपण बारामतीत पण काढणार आणि हा बेरोजगारीचा प्रश्न आपण तिथं मार्गी लावणार. आपल्या मुलांना मुलींना दोघांना आपण हाताला काम देणार. आज विद्या प्रतिष्ठान जी पवार साहेबांची शिक्षण संस्था आहे तिथं पण मी लक्ष देतो. सगळ्यात जास्त मागणी जर कुठल्या कोर्ससाठी असेल तर ती कम्प्युटरसाठी आहे आणि आपल्या मुलींसाठी आपण बारामतीत एक हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून देणार, म्हणजे त्यांना बारामतीच्या बाहेर जावं लागणार नाही, ते आपल्या घराजवळ राहतील आणि बारामतीला पण या हुशार मुलींचा तिथं फायदा होईल. ह्या पद्धतीची कामं आपण सगळे इथं करणार आहे.
गुन्हेगारी वाढत चालली आहे, महिलांवर अत्याचार वाढत चाललाय. बारामतीत दर 3-4 आठवड्याला भयानक घटना घडतायत. आज गुंडांना संरक्षण दिलं जातंय. आपल्या बहिणींना संरक्षणाची गरज आहे. ते काम आपण करणार, कायदा कडक करणार, कडक अधिकारी आपण बारामतीत आणणार आणि आपल्या बहिणींना, महिलांना, मुलींना संरक्षण कसं देता येईल ह्याच्यावर आपण प्रयत्न करणार, ह्याच्यावर आपण काम करणार. मुद्दे अनेक आहेत, आज उशीर झालाय आणि मलाही काही मुद्दे 18 तारखेसाठी ठेवावे लागतील, म्हणजे काहीतरी नवीन त्या सभेत पण मला बोलता येईल. त्याच्यामुळं आज फक्त जे महत्त्वाचे मुद्दे आहेत हे मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो. आता खऱ्या अर्थानं जर आपल्या महिलांसाठी, मुलींसाठी जर कुणी केलं तर ते फक्त आणि फक्त पवार साहेबांनी केलं, हे सगळं तुम्हाला माहिती आहे. पण एक थोडक्यात तुम्हाला आठवण करून देतो. फक्त निवडणुकीच्या आधी 2 महिने 3 महिने आधी पवार साहेबांनी कधी कुठली योजना आणली नाही, पण महिलांसाठी त्यांनी निर्णायक गोष्टी केले. आज नाही, 35 वर्षापूर्वी, 30 वर्षापूर्वी अनेक लोकांचा विरोध होता, तरी महिला धोरण त्या काळात पवार साहेबांनी आणलं. पुरोगामी लोकांचा, थांबा थांब रे जरा, लोकांचा त्या वेळेला विरोध होता, तरी पण पवार साहेबांनी हे निर्णय घेतले. ह्यालाच आपण पुरोगामी विचार म्हणतो आणि तेच पुरोगामी विचार घेऊन आपण सगळे पुढे चाललोय, आपण सगळे काम करणार आहे. महिला धोरण आणलं, 33% आरक्षण महिलांना दिलं, ते नंतर 50% गेलं. सगळ्या गावाचा कारभार महिलांना देऊन टाकला. आज अनेक गावांमध्ये सरपंच महिला आहेत, महापौर, आमदार, खासदार, आजचे आपले राष्ट्रपती महिला आहेत. हे का शक्य झालं? कारण 30 वर्षापूर्वी पवार साहेबांनी असे ऐतिहासिक निर्णय घेतले, त्याच्यामुळं आज हे शक्य झालं. जर तुम्हाला ऐका जरा, आम्हाला तुमचा उत्साह आहे माहिती आहे, 2 मिनिटात मी संपवतो, 2 मिनिटं. आर्मीमध्ये, एअरफोर्समध्ये, नेव्हीमध्ये जर कुठल्याही मुलीला आज जायचं असेल तर ती जाऊ शकते.
कारण सगळ्यांचा विरोध असून पण जेव्हा पवार साहेब संरक्षण मंत्री होते त्यांनी हा निर्णय घेतला आणि आज अनेक मुली आपल्याला तिथं विमान चालवताना दिसतात. हे का शक्य झालं? फक्त पवार साहेबांमुळं हे शक्य झालं. महिला आयोगाची स्थापना पवार साहेबांनी केली. पोलीसमध्ये संधी मुलींसाठी, महिलांसाठी ही पवार साहेबांनी दिली. सावित्री, आपलं जे पुणे विद्यापीठ आहे त्याचं नाव सावित्रीबाई फुले विद्यापीठ हे पवार साहेबांनी ठेवलं. आणि असे सगळे निर्णय आपल्या महिलांसाठी पवार साहेबांनी घेतले. आणि खरा मान सन्मान जर आपल्या बहिणींना जर कुणी दिला असेल तर तो फक्त आणि फक्त साहेबांनी दिला. महत्वाचं म्हणजे वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये समान हिस्सा, जेवढा हिस्सा मुलाचा असतो तेवढाच मुलीचा पण असला पाहिजे, हे पवार साहेबांचे विचार आहेत. हा कायदा पवार साहेबांनी केला आणि असे निर्णय आपल्या महिलांसाठी, बहिणींसाठी साहेबांनी घेतले. महिला आर्थिक विकास मंडळ असेल, जे आपले सगळे महिला क्रिकेटर आहेत, महिला क्रिकेट खेळाडू आहेत, त्यांना BCCI मध्ये पवार साहेबांनी आणलं. ही सगळी कामं साहेबांनी केली आणि हीच कामं आपण सगळे पुढे घेऊन जाणार आहे. बेरोजगारीचा मोठा प्रश्न आहे. सुप्रियाताईंनी आपल्याला सांगितलं, टेक्स्टाईल पार्क हे पवार साहेबांनी आणलं, त्याच्यामध्ये अजून नवीन कारखाने आपण आणणार, म्हणजे आपल्या मुलींना काहीतरी रोजगार देता येईल आणि रोजगाराला आपण तिथं गती देणारे, हाताला काम देणारे, हे सगळं काम आपण करणारे. महिला बचत गट आपण तयार करू. जर तुम्हाला स्वतःचा कुठला तरी छोटा व्यवसाय सुरू करायचा असेल तर मग आर्थिक मदत पण आपल्या पक्षाकडून त्याच्यासाठी दिली जाईल. सगळ्या महिलांना आपण मदत करत राहू, बचत गटच्या माध्यमातून आपण तिथं मदत करत राहू. हे सगळं आज मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो. आणि जाता जाता जो आपला महाविकास आघाडीचा जाहीरनामा आता प्रसिद्ध झालाय, ह्याचे एक 2-3 गोष्टी मी तुम्हाला आज सांगतो. महिलांसाठी विशेष करून आपण 5 गॅस सिलेंडर 500 रुपयाला देणारे, मोफत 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 महाराष्ट्रभर ST मध्ये तुम्ही सगळे प्रवास आता करू शकणारे, महाराष्ट्रभर तुम्ही प्रवास करू शकणारे.
आणि आपल्या सगळ्या बहिणींसाठी, आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींसाठी आपण महालक्ष्मी योजना घेऊन येतोय. महालक्ष्मी योजना सरसकट, कुठली अट नाही. ह्याच्यामध्ये 65च्या पुढचे आले, 18 ते 21चे आले, सगळे महिला ह्याच्यामध्ये आले. आणि महालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून दर महिन्याला आमच्या बहिणींना आम्ही 3000 रुपये देणारे, 3000. म्हणजे आत्ता जे ते देतायत त्याच्या दुप्पट, त्याच्या डबल. जेव्हा तुम्ही आता दिवाळीला किराणा दुकानात सगळा तुमचा दिवाळीचा माल विकत घ्यायला गेला तेव्हा तुमच्या लक्षात आलं की हे 1500 रुपयांनी काय होणार नाहीये. आमच्या इथे लक्षात आलं, त्याच्यामुळं आम्ही ते दुप्पट केलं आणि 1500च्या ऐवजी 3000 रुपये महाविकास आघाडी सरकार तुम्हाला सगळ्यांना देणार आहे. तुमच्या सगळ्यांच्या कष्टाची आम्हाला जाणीव आहे. सगळ्यात जास्त काम हे महिला करतात, त्यांना घर सांभाळावं लागतं, बाळं मुलं सांभाळावी लागतात, बाहेर त्यांना जाऊन काम करावं लागतं. ह्या सगळ्या गोष्टीची आम्हाला जाणीव आहे आणि त्याच्यामुळं तुमच्या आयुष्यातला त्रास कमी करायचं काम आम्ही सगळे इथून पुढं करणार आहे. आज मी तुम्हाला एकच विनंती करतो की तुम्ही जसं लोकसभेला काम केलं तसंच आपल्याला विधानसभेला करायचंय. तुमचा भाऊ म्हणून, तुमचा मुलगा म्हणून, एक लोकप्रतिनिधी, एक सेवक म्हणून मी तुमच्या सगळ्यांचं काम करणार. दिवस रात्र मी तुमच्यासाठी इथं उपलब्ध राहीन. जे काय तुमचे, अरे थांबा जरा, माझ्या बहिणींकडून येऊ दे घोषणा जरा, थांबा, थांब रे 2 मिनिटं थांब. दिवस हा त्यांना देऊ दे जरा, थांबा. दिवस रात्र ऐका जरा, उशीर झालाय, 2 मिनिटं जरा. दिवस रात्र मी तुमच्यासाठी इथं झटणारे, काम करणारे. तुम्ही डायरेक्ट माझ्याशी बोलू शकता, थेट तुम्ही माझ्याशी बोलू शकता. तुमच्या आणि माझ्यामध्ये कुठली दुसरी फळी नसणारे. कुठलंही काम असेल तुम्ही डायरेक्ट माझ्यापर्यंत येऊ शकता. एक भाऊ म्हणून, मुलगा म्हणून, एक कुटुंब म्हणून आपण इथं काम करत राहू आणि या तालुक्याला आपण पुढे नेत राहू. आणि मला जर एक संधी दिली तर मग आत्तापेक्षा जास्त चांगला विकास करून दाखवीन, जास्त चांगलं काम करून दाखवीन.
शाश्वत विकास करून दाखवीन आणि खऱ्या अर्थानं या तालुक्याला आपण पुढं नेऊ. जे 99% जी जनता आहे त्यांची आपण कामं करू. आज जे 1% ठेकेदार आहेत त्यांचीच सगळी कामं होत आहेत, पण जे जनतेची कामं आहेत ती सगळी बाजूला राहिलीत. ही सगळी कामं आपण करू, शाश्वत विकास आपण करू. आणि येणाऱ्या 20 तारखेला तुम्ही लोकसभेला जसं काम केलं तसंच तिसऱ्या क्रमांकाचं बटन आपल्याला दाबायचं आहे. सुप्रियाताईंचं पण 3 नंबर होतं, आपलं पण 3 नंबरचं बटन आहे. आपल्याला 3 नंबरचं बटन दाबायचं आहे. आपलं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. आणि माझं नाव तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, युगेंद्र श्रीनिवास पवार माझं नाव आहे. तिसऱ्या क्रमांकाचं बटन आहे, तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे. आज सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही सगळ्यांनी मला साथ द्यावी, मला आशीर्वाद द्यावा, एवढीच मी विनंती करतो. परत एकदा तुम्ही सगळे इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहात, मोठ्या संख्येने तुम्ही इथं आलात त्याबद्दल सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज, नवीन दादा, नवीन दादा, रामकृष्ण हरी.
आज जागर स्त्री शक्तीचा या महिला मेळाव्यासाठी उपस्थित आपल्या बारामतीच्या लोकनियुक्त खासदार सुप्रियाताई सुळे, युगेंद्र दादा आणि शर्मिला वहिनी पवार या व तसेच व्यासपीठावरील सर्वच मान्यवर यांचं मी मनापासून आभार मानते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व मान्यवर व तुम्ही बारामती तालुक्यातील युगेंद्र दादांवर प्रेम करणाऱ्या सर्व लाडक्या बहिणी यांचं मी मनापासून कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल आभार व्यक्त करते. धन्यवाद.
सर्व महिला भगिनींना विनंती आहे, आपल्या गाड्या ज्या ठिकाणी पार्क केल्या होत्या त्या ठिकाणी जायचंय. आणि दुसरी एक सूचना आहे, अंजुम बशीर मुलानी ही 9 वर्षाची मुलगी हरवली आहे. अंजुम बशीर मुलानी 9 वर्षाची मुलगी हरवली आहे.
या आदरणीय साहेबांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं या ठिकाणी पूजन करायचं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की. मी आदरणीय विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय खैरे साहेब, दिनेश भाऊ परदेशी यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी बाळासाहेबांचं, मासाहेबांचं, स्वर्गीय वाणी साहेबांचं या ठिकाणी पूजन करायचं आहे.
काय गरम आहे? हे नवीन सुरू केलंस वय?